K D Choudhary Dalimb Yard Pune या यूट्यूब चॅनलवर जे सभासद म्हणून आपण या ठिकाणी गेले अनेक दिवस सभासद होऊन दररोजचे व्हिडिओ चेक कर पाहताय आणि खरं तर या चॅनलचं तुम्ही सदस्यत्व मिळवल्यामुळं तुम्हाला दररोजच्या घडामोडी ह्या सातत्यानं समोरासमोर येत आहेत. आणि अशा परिस्थितीत आता हे जर पाहिलं तुम्हाला यासाठी मी इथं निलाव हे केलेला आहे, म्हणजे व्हिडिओ दाखवलेले आहे. हे जे क्वालिटीचे माल आहेत आता हे व्यापारी इथनं लगेच स्टॉलवाल्यांना किंवा मॉलवाल्यांना देण्यासाठी हातगाडीवरती पटकन घेऊन जात आहेत. खरं तर असे माल पट लवकर आले पाहिजे मार्केटमध्ये, हेही मी आवर्जून नेहमी सांगत असतो की या मालांना ग्राहक स्पीडने म्हणजे सकाळ सकाळ जो निलाव होतो त्या निलावामध्ये दहा पाच रुपये किलोला ही वाढच देत असतात आणि त्यामुळं हे माल असे लवकरात लवकर बाजारात आले आणि निवड तर त्या मालाची झाली तर आज समाधानकारक रेट आपल्याला पुण्यामध्ये जे मिळतात त्याची हीच कारण आहेत की स्टॉलवर असेल, मॉलवर असेल किंवा बँगलोर असेल, गोवा असेल, पुणे या सर्वच ठिकाणी खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या मालाला न्याय मिळण्यासाठी सकाळची वेळ महत्वाची असते, त्यासाठी आपल्याला माल लवकर आणणं गरजेचं आहे. तर आज आपण एक दोन तीन दिवस माल शॉर्टेज ठेवला होता आणि परवा पण एक व्हिडिओ बनवली होती की बाजारामध्ये करंट आला. काल पण व्हिडिओ बनवली, बाजारामध्ये करंट आला, पण तुम्हाला तीन दिवस सांगितलं होतं की माल काढू नका. का तर माल जर आपण काढले तर ती मंदी हटली नसती. आणि आज आपण पाहूया जे सतरा तारखेला या ठिकाणी माल विक्री केला होता त्यांचा तीनशे रुपये किलोने मला वाटते माल गेला होता आणि एकशे पंचवीस रुपये गोटी गेली होती, बरोबर. सतरा तारखेच्या नंतर अठरा तारखेला ही प्रचंड आवक झाली आणि त्यानंतर मला वाटतं दोन दिवस पाऊस आला होता.
दोन दिवस पाऊस आला,
पाऊस आल्यामुळं थोडंसं बाजार मंद झाला आणि ऑल महाराष्ट्रामध्ये थोडीशी मंदी आली, पण ही मंदी लगेच हटेल हे मी सांगितलं होतं. आणि त्यानंतर साधारणतः एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस या तीन तारखा मी अशा दिल्या होत्या की या दिवशी बाजार वाढणारच, पण पंचवीस सव्वीस सत्तावीस ला माल आणूच नका हेही सांगितलं होतं. आणि त्या त्याचा अनुभव तुम्हाला पंचवीस तारखेला आला की पंचवीस ला मंदी झाली, बरोबर.
बरोबर.
पंचवीस ला मंदी ह्यासाठी झाली की माल प्रचंड आला आणि जो गणपतीसाठी लागणार नव्हता किंवा तीस सणासाठी लागणार ना तो माल पोहोचला. आणि बाजारात मी आवाहन केलं होतं हे दोन दिवस जरा थोडंसं शॉर्टेज ठेवा आणि सर शॉर्टेज ठेवलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये पुढे जाऊन करंट घेता येईल लगेच. तर आज मला सांगा, तुम्ही सतरा तारखेच्या नंतर आज अठ्ठावीस तारखे आज आला, मधला काळ तुमच्यासाठी काय होता जे तुम्ही विक्री केल्यानंतर आजचा दिवस काय आहे तुमच्यासाठी?
ज्यावेळेस सतरा तारखेला आपण माल विकून गेलो, त्याच्यानंतर मध्ये दोन चार दिवस मंदी होणार होती, आपलं तर मला आयडिया चालते. आणि त्याच्यात की तुम्ही म्हणले ज्यावेळेस आवक जादा होणार तर त्यावेळेस मी माल काढलाच नाही. आणि आज पुन्हा माल घेऊन आलो, जो सतरा तारखेला करंट होता तोच करंट आज.
म्हणजे मधला काळ जो आपल्याला गणपती गणपती म्हणून थांबलेल्याची संख्या जास्त होती तो धोका होता आपल्यासाठी, म्हणजे चांगल्या मालवाल्यांसाठी, कारण त्यावेळेस बागा खाली करणाऱ्यांची बी संख्या होती, पाऊस पण होता आणि तुमचा चांगला माल पण होता.
हा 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 बरोबर.
आता बागा खाली करणाऱ्यांची संख्या म्हणजे गौराया गणपती हे हटले, पाऊस पण कमी झाला, म्हणजे दोन धोके आपले कमी झाले.
हा बरोबर, कमी झाले.
आणि आज मला सांगा, बाजारामध्ये तुमची गोटी काय बाजार गेली?
एकशे वीस रुपये,
एकशे वीस रुपये गेली, जी त्या दिवशी एकशे पंचवीस रुपये गेली होती. आणि वरचा म्हणजे त्या दिवशी तुमचा दोनशे सात रुपये ॲव्हरेज आला होता, तर त्याच पद्धतीने ॲव्हरेज बसेल, बरोबर.
तीनशे, हा शंभर टक्के.
तर मला मधल्या काळात जर मंदी झाली त्यावेळेस तुम्हाला जागेवरती काय परिस्थिती, ग्राहकांनी काय जागेवर बाजार मागायचं ठरवलं?
म्हणजे इतकं कन्फ्युज करून टाकलं का बाजार विचारायचंच नाही. म्हणले आता लय बाजार पडणार आहे आणि पुढे तर इतके मंदी होणार आहे का विचारायचंच नाही. सगळ्यांनी म्हणजे पूर्ण कन्फ्युज करून टाकलं होतं. म्हणलं चालेल, मी माझा स्टेबल आहे, मला विश्वास आहे का शेटनी सांगितलंय बाजार वाढणार आहे म्हणजे वाढणारच आहे. ते मी त्याच्यावर विश्वास ठेवला आणि म्हणलं नाही बा, मला काय हे नाही करायचं, किती मंदी होऊ द्या, मला काय अडचण नाही, मी माल काय जाऊ दगड देऊन सांभाळीन बा, पण तुम्हाला काय देणार नाही <laughs> स्वस्तात. आणि आज बघितलं की सतराची परिस्थिती होती ती सेम आज झाली, म्हणजे बाजार कडाडले कडाडले आणि वादळ यायचं होतं ते वादळ आलंच आज.
वादळ तयार झालं, वादळ आलं, वादळ तयार झालं, वादळ आलं, बाजार कडाडले.
आलं
या जे शब्द डॉक्टर साहेबांनी सांगितलं, आपण बाजारात वादळच तयार करणार, हे पहिल्या दिवसापासून सांगत होते.
पहिल्या दिवशी सांगितलं होतं.
ज्या दिवशी मी बागेत गेलो होतो त्या दिवशीपासून सांगते वादळ तयार करणार, मी यावर्षी जागेवर देणार नाही.
हा नाही
हे ज्यावेळेस मी पंधरा ऑगस्टच्या दिवशी यांच्या बागेमध्ये होतो आणि खऱ्या अर्थानं सतरा ऑगस्टला बाग आली आणि बाजारात करंट आला, आणि आज पंधरा दिवस पाहतोय आपण वर खाली होत असताना पुन्हा वादळ तेच तयार करतायत.
पंधरा
खर तर शेतकरी भयभीत झाला होता, जागेवरती सत्तर रुपये, ऐंशी रुपये, शंभर रुपयांनी बागा मागितल्या जात होत्या. आणि मी ठाम सांगत होतो बाजार पडणार नाहीत. तीन दिवस मी सांगितल्यानंतर शेतकऱ्यांशी एवढे फोन आले, शेठ खरेच बाजार पडणार नाहीत. मी काळ्या दगडावरची पांढरी रेग आहे, बाजार पडणार नाहीच, हा शब्द मी सर्वांना महाराष्ट्रात दिला होता आणि ते आज सत्यात उतारलं, बरोबर.
बरोबर
तरी आजचा गुरुवारचा दिवस आहे, गुरुवारचे माल रविवारी मार्केट बंद असतात, तिथं काही पोहोचतात, त्यामुळे गुरुवारच्या खरेदी कमी असतात.
कमी
उद्या खरं करण तुम्हाला पाहायला भेटणार आणि उद्यापासून मार्केट एकदम स्पीड घेणार, याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही.
नाही.
आता जे लोक घाबरलेले होते, आता तुम्ही तर अनेक शेतकऱ्यांना सल्ला पण देता, त्या शेतकऱ्यांसाठी मार्केटिंगचा काय सल्ला द्याल?
नाही, आज पण परिस्थिती अशी मार्केटला चांगल्या मालाला हा बाजार राहणारच आहे. चांगल्या मालाचा बाजार हा पडणार नाही. फक्त जे डागी जी माल आहे त्यांचं कसं, आता चांगले माल ज्यावेळेस मार्केटला चालू होते डागी मालाचे बाजार हे अं, कमीच राहतील. पण चांगले माल आता इथून पुढे मार्केटला चालू होतील, पण चांगल्या मालाचे बाजार हे उच्चांकीच राहतील ह्याच्यात.
आता डागी मालाची सुद्धा संख्या कमी झालेली आहे.
हा
डागी माल सुद्धा चांगल्या भावात जातील ज्यांना डागीत चालतो, आणि चांगला तर चांगल्याच बाजारात जाईल.
हा बरोबर.
म्हणजे आता त्या शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे? चांगल्यावाल्यांनी
नाही, चांगल्या आणि विरावता माल ठेवला पाहिजे.
विरळता ठेवला पाहिजे.
एक खड्डी जर सगळ्यांनी जोडी मारली तर ते नाही, पण बाजार पडणार नाही एवढं फिक्स आहे. बाजार पडणार नाही, वादळ आजच राहणार आहे. <laughs> माझं वादळ चालू आहे तर सगळ्यांचंच वादळ चालणार आहे. मी तर म्हणतो सगळ्यांचं वादळ आहे.
असा हसरा चेहरा हा शेतकऱ्याचा जर पाहायचा म्हटलं तर त्यांनी K D Choudhary डाळिंब यार्ड मधील येऊन पाहावा किंवा युट्यूब चॅनल ऐकावा आणि शांत झोपावं. उद्याची चिंता करू नका, उद्या रेट वाढणार हे मी मंदीत सुद्धा सांगत होतो आणि आजही सांगतो. दिवाळीपर्यंत कसल्याही परिस्थितीत रेट पडणार नाही. जाग्या येणाऱ्याला सांगा, बाबा चहा पी, नाश्ता कर, तू जरा मार्केटला फेरफटका मार, एखाद्या गोरगरिबाला न्याय दे त्यावेळेस. कारण शेतकऱ्यांनी खूप हाल काढलेले आहेत, दागिने गहाण ठेवल्यात,
लय.
सावकाराकडे पैसे व्याजाने काढल्यात, बँकाकडनं काढल्यात आणि पोटाला खाल्लेलं नाही, इंजेक्शन घेतलं नाही. हे तुम्हाला मी वेळोवेळी ज्या शेतकऱ्याच्या मुलाखतीत दाखवत होतो, अंगाला इंजेक्शन घेत नाही पण झाडाला इंजेक्शन देत आहेत, ही परिस्थिती आहे. त्यामुळे डॉक्टर साहेबांनी जे सांगितलं हे तुम्ही ऐका आणि माझ्या विश्वास ठेवू नका, एकदा मोकळे या, माल आणू नका. हे मी वारंवार सांगतो, गेल्या पस्तीस वर्षात सांगतोय. मला माल कमी आहे म्हणून मी तुम्हाला बोलत नाही, मला गाडीवाल्याला सुद्धा कमिशन द्यावं लागत नाही. इथं ज्या गाड्या येतात त्या प्रामाणिक शेतकऱ्याच्या स्वतःहून आलेल्या गाड्या आहेत, कुणालाही इथं बळजुबरीने आपण फोन सुद्धा करत नाही. ही वस्तुस्थिती असताना शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने न्याय मिळतोय आणि तो मिळतच राहील, एवढंच या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.